मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा बटाटा, आता हे काय नवीन? अहो हा पदार्थ एकदा तरी करून तर बघा. मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुण्यांच्या नाश्त्यासाठी करा, पौष्टिक आहेत, झटपटसुद्धा आहे, अतिशय चवदार, रुचकरसुद्धा आहे. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलाला हेल्दी खायला द्यायलाच हवं. टिफिनसाठी त्यांना रोज काय देणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. नमस्कार, चला झटपट बनवूया. बहुतेक वेळा भाजी चपाती खायला कंटाळा येतो, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. अगदी झटपट होणारी, पोटभरीची होणारी. आणि सगळ्यात आधी आता आपण काय करायचे, 2 बटाटे घ्यायचे. किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे त्यानुसार आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. आता ही रेसिपी 3 जणांसाठी दाखवत आहे, त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही येथे उकडलेले बटाटे सुद्धा घेऊ शकतात. बटाटे उकडायला वेळ नसेल तर कच्चा बटाटा सुद्धा तुम्ही येथे घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बटाटा कट करू शकतात. खूप मोठ्या मोठ्या फोडी करू नका, नाहीतर मिक्सरमध्ये ज्या वेळेला आपण फिरवतो तो बारीक होण्यासाठी त्रास होतो. त्याचबरोबर एक मोठा कांदा घ्यायचा आहे. आता मोठा कांदा न होता म्हणून मी येथे मीडियम साईजचे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. आपण जितका बटाटा घेतो त्याच्या निम्मे आपल्याला कांदा घ्यायचा आहे. हे बघा, इथे छान अशा आपल्या मस्तपैकी अशा ह्या फोडी आपण करायच्या आहेत. आणि आता फोडी तयार केल्यानंतर आपण काय करायचं आहे, येथे एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये कांदा बटाटा घालून घेऊ. येथे माझ्याकडे मिक्सरचं भांडं हे लहान आहे, त्यामुळे मी काय केलंय, 2 बॅचेसमध्ये हे वाटण तयार करून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे मिक्सरचं भांडं मोठं असेल तर एकाच वेळेला वाटून घेऊ शकतात. येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा बटाटा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काय करायचंय, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर का घालायची की त्यामुळे जो आपण पदार्थ बनवत आहे त्याला टेस्ट तर येतेच, पण त्यासोबत कलर सुद्धा छान येतो. आता यामध्ये 4 ते 5 आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्याच मिरच्यांचं जे प्रमाण आहे थोडंसं जास्त घ्यायचं, कारण हा पदार्थ झणझणीत छान लागतो. आता यामध्ये आपण थोडंसं आलं घेऊया आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस नक्की घाला. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही काय करायचंय, दही घालायचंय. येथे मी दही घालत आहे कारण माझ्याकडे लिंबू नव्हतं. येथे मी 2 ते 3 चमचे छान असं दही घालून घेते. पाण्याचा वापर न करता संपूर्ण जिन्नस आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, मी पूर्ण असं हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे आणि एक मोठ्या भांड्यामध्ये हे मी जी बॅटर बनवलं आहे ते काढून घेतले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमचं एक एक लाईक आणि एक सबस्क्राईब आणि छानशी कमेंट माझ्यासाठी खूप मोलाची आहे. तर संपूर्ण वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि त्यामध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं थोडंसं काय केलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये 2 वाट्या बाजरीचं पीठ घातलेलं आहे. आता तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी समजा ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्ही येथे घेऊ शकतात. आता आपण ज्या वेळेला कांदा बटाटा बारीक करतो त्यासोबत तुम्ही इतर भाज्या म्हणजे जसं की पालक आहे ते सुद्धा तुम्ही बारीक वाटून यामध्ये घालू शकतात. आता काय करायचं, यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ सुद्धा घालून घेतलं की यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि त्याचबरोबर हे यामध्ये आपण जास्त पीठ घालू नका, जास्त पीठ घातलं तर तो जो पदार्थ आपण बनवत आहोत तो इतकासा छान लागणार नाही. पीठ शक्यतो आपल्याला कमी वापरायचं आहे. आणि बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये भरपूर अशी आपल्याला तीळ घालायची. आता हे मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलंय. शक्यतो पाण्याचं प्रमाण सुद्धा आपल्याला कमीच वापरायचं आहे, कारण खूप घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. आणि आता आपण काय करायचंय, आणि हा जो पदार्थ आपण बनवत आहोत तो पौष्टिक असा आणि हेल्दी असा हा पदार्थ आहे. सर्व जे वस्तू आपण घरात अवेलेबल असलेल्याच वस्तू आहेत आणि अगदी झटपट कमी वेळात तयार होतो, कमी साहित्यात होतो. आता यामध्ये काय करायचंय, अर्धा चमचा इनो घालायचा आहे. समजा तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही काय करायचंय, बेकिंग सोडा तुम्ही सुद्धा घालू शकतात. पण जर यामुळे काय होतं, जाळी छान येते. पण इनो किंवा बेकिंग सोडा दोघंही तुमच्याकडे नसेल तर दही घाला. यामुळे काय होतं, पदार्थ छान असा मऊ होतो. आणि बघा इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी जास्त आपल्याला पातळ आणि घट्ट पण ठेवायची नाहीये, मीडियम ठेवायची आहे.
डोसे करायला घेत.
घेतलेले आहेत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे हे डोसे आपण करत आहोत, झटपट होणारे आहे. त्यासाठी टिफिनला तुम्ही हे नक्कीच देऊ शकतात. तव्याला छान तेल लावून घेतलंय. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकतात. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती आपण जे डोसा बॅटर घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला खूप दाटसर अगदी पातळ सुद्धा हा करायचा नाहीये. जे बॅटर आपण घातलेला आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. हे बाजरीचं पीठ आहे, आपण तांदळाचा डोसा करतो ना त्याप्रमाणे हा पसरला जाणार नाही, पण याचा डोसा खायला खूप छान लागणार आहे. हे बघा 1-2 मिनिटं आपण 1 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर बघा वरच्या साईडने असा डोसा आपल्याला हा छान शिजलेला दिसत आहे. आणि आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला ही सर्व प्रोसेस करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण लो फ्लेम ठेवल्यामुळे काय होतं, हा छान असा शिजला जातो आणि मुलांना बाधत नाही. त्यामुळे आपण हा छान शिजवून घेणं गरजेचा असतो. आता सर्व बाजूनी असं छान तेल लावायचं आहे, वरच्या साईडने पण थोडंसं आपण तेल लावायचं आहे आणि आता थोडंसं आपण उलटण्याने त्याला बघायचं आहे की खालची साईड पूर्णपणे शिजलेली आहे का आणि त्यानंतरच आपण याला पलटी करायचं आहे, नाहीतर काय होतं डोसा तुटू शकतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, खालची साईड पूर्णपणे शिजल्यानंतरच याला पलटी करायचं आहे. आणि आता दोघं साईडने आपल्याला छान आता हा जो डोसा आहे तो छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा आपण करून घेऊया. आणि हे डोसे जे आहेत ना, हे थंड झाल्यावर सुद्धा खायला खूप छान लागतात, त्यामुळे मुलांना टिफिनला नक्की तुम्ही हे देऊ शकतात. हा डोसा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा सॉससोबत सुद्धा तुम्ही हा खाऊ शकतात. आता कधी-कधी काय होतं की हा जो डोसा आहे हा तव्याला चिटकण्याची शक्यता असते, पण माझा चिटकलेला नाही आहे. पण त्यावेळेला काय करायचं आहे, जे डोसाचं बॅटर आहे ते आपण थोडंसं वरच्या साईडने असं सोडायचं आहे. दुसरा डोसा करताना सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर आपण जे डोस्याचं बॅटर आहे ते खालच्या साईडने न टाकता वरच्या साईडने थोडंसं असं टाकायचं आणि मग त्याला पसरवायचा की बघा, पण पहिला डोसा थोडासा चिटकतो, जास्त चिटकत नाही. त्याच्यानंतर एकही डोसा तुमचा जितके डोसे तुम्ही कराल ते अजिबात चिटकणार नाहीत. माझा एकही डोसा चिटकलेला नाही आहे, पण ज्यांचा चिटकतो त्यांच्यासाठी ही टिप्स आहे की वरच्या साईडने हे बॅटर आपल्याला थोडंसं सोडून घ्यायचं आहे. आणि आता असं नेहमीप्रमाणे आपण जसा डोसा करतो त्याप्रमाणे पसरवून घ्यायचे. बघा छान अशी याला जाळीसुद्धा पडते.
हे बघा याच.
पद्धतीने मी असे हे डोसे तयार करून घेतलेले आहेत. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि त्यासोबत छानशी कमेंटसुद्धा करा. धन्यवाद. Happy cooking.